म्हणजे वरवर तुम्हाला दिसतंय की 56 लाख अधिक 18 लाख म्हणजे सगळे मिळून फक्त 74 लाखाची तूट आहे, असं नाहीये. 40 वर्षाचा कालावधी आहे. एका गायीची 10 वेत होतात 20 वर्षामध्ये. 1 कोटी 56 लाख गायींनी 10-10 वेत दिलेली आहेत. 15 कोटी वासरं जन्माला आलेली होती, पुन्हा पुढच्या ह्याच्यात 15 कोटी वासरं जन्माला आली असतील. 30 कोटी वासरं कापली गेलेली आहेत आणि 74 लाख पशु कापले गेले आहेत, गोवंश कापले गेलेले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात कत्तल झालेली आहे. आणि कत्तल होते म्हणजे काय होतं? कत्तल झाल्यावर गाईचं शेण शेतीसाठी मिळत नाही आणि मग रासायनिक खत वापरलं जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं? रासायनिक खत वापरल्यामुळं प्रत्येक वर्षी 5% 10% जमीन ही नापीक होऊन जाते. शिरोळ तालुका आहे कोल्हापूर जिल्ह्यात 40% जमीन नापीक झालेली आहे. लोकांनी शेती करायची कशी? आणि नुसती जमीन नापीक होत नाही, रासायनिक खतांनी तयार झालेलं अन्न खाल्ल्यावर कॅन्सरची वाढ होते. जर्सी गाईचं दूध पिल्यामुळं डायबिटीसची वाढ होते. हिंदू लोकांचं आरोग्य ज्यामुळं धोक्यात येतं, हिंदू लोकांचं कृषी उत्पादन ज्यामुळे धोक्यात येतं, हिंदू लोकांची संस्कृती आणि धर्म ज्यामुळे धोक्यात येतो, तो हा कत्तल जिहाद चालू आहे. कायदा असून सुद्धा चालू आहे. कायद्याचे पारेकरी जे आहेत ते अत्यंत बेजबाबदारपणे वागतात. 50% पोलीस फार चांगले आहेत, त्यांचे पाय धुवून पाणी प्यावे इतकं चांगलं कर्तव्य ते बजावतात, त्यांचं मी अभिनंदन करतो. आम्ही जे गोरक्षण करतो ना, ते जेव्हा यशस्वी होतं तेव्हा हे 50% पोलीस आमच्या पाठीशी उभे राहिलेले असतात म्हणून होतं. पण बाकीचे 50% कसे आहेत त्याचं वर्णन आता झालेलं आहे, पुन्हा पुन्हा तेच तेच सांगायला नको. परंतु हा कत्तल जिहाद आहे आणि याच्यामुळं आमच्या देशाचं पर्यावरण बिघडलेलं आहे. आणि कसाई कोण आहेत? कसाई म्हणजे आतंकवाद्यांचे सख्खे भाऊ आहेत. काश्मीर मधले अतिरेकी गोळ्या घालण्याच्या लायकीचे आहेत आणि बीड मधले सगळे कसाई पण गोळ्या घालण्याच्याच लायकीचे आहेत.
सगळ्या महाराष्ट्रात नव्हे, सगळ्या हिंदुस्थानामध्ये कसायांकडून अतिरेक्यांना पैसे मिळतात. मी स्वतः याच्यावर संशोधन केलेलं आहे. कसायांची हाडाची गाडी फलटणवरून पाठलाग करून आम्ही नवी मुंबईत पकडली आणि त्यावेळेला एक रामराजे निंबाळकर नावाचा आमदार होता, त्याचा दुसऱ्या दिवशी शपथविधी होणार होता. त्याचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. आम्ही त्याच्या विरुद्ध थेट केंद्र सरकारकडे तक्रार केली आणि दुसऱ्या दिवशी रामराजे निंबाळकरचा गृहराज्यमंत्री म्हणून होणारा शपथविधी रद्द झाला. का रद्द झाला? तर आमची तक्रार अशी होती की या हाडांचे पैसे अतिरेक्यांना मिळणार आहेत, त्या बाबतीत तुम्ही आम्हाला सहकार्य करा. टेररिस्ट फंडिंग विषयी या आमदाराला काळजी नव्हती, संवेदना नव्हती, म्हणून त्याचा शपथविधी रद्द झाला. आणि नंतर मी पाठपुरावा करून ती हाडाच्या खतांच्या कारखान्यात जातात, तिथून पेमेंट कसं मिळतं ते शोधून काढलं. भेंडी बाजारमधल्या मशिदीत पेमेंट जमा होतं, देना बँकेचा चेक जमा होतो, जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटला पैसे मिळतात. प्रत्येक कसाई गायची कत्तल केल्यानंतर अतिरेक्यांना पैसे पुरवतो, म्हणून कसाई सुद्धा गोळी घालण्याच्या लायकीच आहे हे लक्षात ठेवा. आणि कसायांना मी आजच सांगतो, ठीक आहे, आज आम्ही मार खाल्ला असेल पण उद्या आम्ही मार देणार आहोत आणि एक दिवशी तुमचे मुर्दे पाडणार आहोत. मित्रांनो, गोरक्षकांचा सन्मान राखला पाहिजे, आमची मागणी आहे माननीय पोलीस अधीक्षकांकडे, तुम्ही लवकरात लवकर बीड जिल्ह्यामध्ये काऊ प्रोटेक्शन स्क्वॉड तयार करा, गो सुरक्षा पथक तयार करा. प्रत्येक पोलीस चौकीत एक PSI दिला पाहिजे जो फक्त गोरक्षणाचं काम करेल आणि गोहत्यामुक्त बीड निर्माण झाला पाहिजे. हे अत्यंत वाईट गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. जेव्हा आमचा गोरक्षक मार खातो तेव्हा बहुसंख्य हिंदू फक्त घरी बसून दुःख व्यक्त करतात, असं होता कामा नये. गोरक्षकावर अन्याय झाला तर सगळा हिंदू समाज पेटून उठला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने गोरक्षण केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरक्षण केलं, प्रभू रामचंद्रांनी गोमातेचा सन्मान केला. शिवाजी महाराजांनी तर कसाईचा हात तोडून टाकला होता.
इतिहासातली गोष्ट आहे, कृष्ण अर्जुन केळुसकरच्या पुस्तकातली गोष्ट आहे. मित्रांनो, गोमातेचा सन्मान राखणं हे महत्वाचं आहे आणि गो रक्षण करणाऱ्या कार्यकर्त्याचा काळजी घेणं हे महत्वाचं आहे. आणि हे प्रशासनाला या ठिकाणी मी ठणकावून सांगतो, प्रशासनाने जर या ठिकाणी दुर्लक्ष केलं, बेजबाबदार केला, तर त्याची फळं त्यांना भोगावी लागतील हे निश्चित. आणि आज एक वेगळं एक निवेदन मला करण्याची वेळ आलेली आहे. माझ्याबद्दल चुकीचा उल्लेख करणारे व्हिडिओ प्रसिद्ध झालेले आहेत. मी कोरेगाव भीमाची दंगल घडवली असा माझ्यावर आरोप ठेवलेला आहे. माझे हात स्वच्छ आहेत. बौद्ध समाजाला मी सख्खा भाऊ मानतो. माझ्याकडनं असं पाप कधी होऊ शकत नाही की बौद्धांना कुठली दगड मारला जाईल. आम्हाला डॉक्टर हेडगेवारांची शिकवण आहे, हिंदू बौद्ध सगे भाई, दुजेपन की बात कहां से आई. मित्रांनो, पुण्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचं वसतिगृह मी बांधलेलं आहे, माझ्या वॉर्डात बांधलेलं आहे. गोपीनाथ मुंडेंच्या हस्ते त्या वसतिगृहाचं उद्घाटन झालेलं आहे. इतकी स्वच्छ 13 एप्रिल 1995 या दिवशी ते उद्घाटन झालेलं आहे. इतकी स्वच्छ गोष्ट आहे. महानगरपालिकेतले काँग्रेसचे नेते मागासवर्गीय कल्याणकारी निधीचा 1,04,04,000 रुपयाचा पैसा कचरा डेपोकडे वळवत होते. मी एकटा भांडलो आणि तो निधी मागासवर्गीयांचा आहे, मागासवर्गीयांनाच मिळाला पाहिजे म्हणून मी भांडलो आणि त्या ठिकाणी आंबेडकर हॉस्टेल उभं केलं. आणि आजपर्यंत 1,20,185 विद्यार्थ्यांनी 1995 सालापासून आजपर्यंत त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. त्या 1,15,000 लोकांना विचारा, मिलिंद एकबोटे कोण आहे ते. NIA मला क्लीन चिट दिली. मला जामीन देणाऱ्या कोर्टाने सांगितलं, there is no evidence against Milind Ekbote, then how I can keep him in the jail. एवढंच नाही तर ज्या बाईने माझ्या विरुद्ध तक्रार केली होती तिने चौकशी आयोगासमोर सांगितलं, मी मिलिंद एकबोटेंना पाहिलं नाही आणि मी मिलिंद एकबोटेंना ओळखत नाही. संभाजी ब्रिगेडनी सांगितलं म्हणून मी मिलिंद एकबोटेच्या विरुद्ध तक्रार केली. अरे असले लबाडे चाललेत, काही फरक पडत नाही. मी जेलमध्ये गेलो पण अभूतपूर्व अशी जेलमध्ये हनुमान जयंती मी साजरी केलेली आहे. येरवडा जेलमध्ये 2018 साली जी हनुमान जयंती झाली तर सकाळी पहाटे 6 वाजता संपूर्ण जेलची आंघोळ झाली होती आणि बजरंग बलीचा जय जयकार आसमंतात दुमदुम होत होता आणि सगळ्या बराकमध्ये आणि सगळ्या सर्कलमध्ये मारुतीरायांचा आणि प्रभू रामचंद्रांचा जय जयकार होता, चालू होता. हे भाग्य मला लाभलेलं आहे. काही फरक पडत नाही मला जेलमध्ये पाठवून. जेलमध्ये गेल्यानंतर हिंदू माणूस आणखी कणखर होतो, आणखी लढवय्या होतो, हे लक्षात ठेवा. जेलला आम्ही म्हणतो भगवान श्रीकृष्णांची जन्मभूमी. मी खूप सांगू शकेन, मी क्रांतीवीर लहुजी वस्ताद प्रतिष्ठानचा पहिला अध्यक्ष आहे पुण्यातला आणि क्रांतीवीर लहुजींच्या नावाने पहिली संघटना मी काढलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात. गेले 35 वर्ष मागासवर्गीय दलित विद्यार्थ्यांचा आम्ही सन्मान करतो. आम्ही ज्यावेळेला त्या मुलांचं कौतुक बालगंधर्व रंगमंदिरमध्ये करतो तेव्हा त्या मुलांचे आई वडील रडत असतात. त्या विद्यार्थ्यांच्या आई वडिलांनी कलेक्टरकडे मोर्चा काढून त्याला सांगितलं होतं कोरेगाव भीमाच्या वेळेला मला अटक केली तेव्हा की मिलिंद एकबोटे निर्दोष आहे म्हणून. 2015 पासून 14 ऑक्टोबर या दिवशी आम्ही राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा करतो. डॉक्टर आंबेडकरांचे संपूर्ण हिंदुस्थानवर उपकार आहेत. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून भारतीय संस्कृतीचं रक्षण केलं. त्यांनी ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मावर फुली मारली. आंबेडकरांनी गाडगेबाबांच्या सहमतीने हे काम केलं म्हणून दरवर्षी गाडगे महाराजांच्या धर्मशाळेत पुण्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा करत होतो. मी यावेळेला या मोर्चाला येणार नव्हतो कारण मला त्या ठिकाणी कार्यक्रम होता, परंतु मी कार्यक्रमाच्या आयोजकांना सांगितलं कार्यक्रम आपण 15 ऑक्टोबरला घेऊ, पण 14 ऑक्टोबरला मला बीडला जाणं आहेच, मी जाणारच, कारण मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि सच्चाईचा पुरस्कर्ता आहे. आमचे हात स्वच्छ आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शिकवण ज्याला मिळाली त्याच्या मनातला जातीभेद शाखेत असतानाच नाहीसा होतो. आम्ही सर्व धर्म समभाव हा शब्द मानत नाही. सगळ्यांना सांगतो, सर्व धर्म समभाव हा शब्द चुलीत घाला. एक धर्म म्हणतो गायीची पूजा करा, दुसरा म्हणतो गाय कापा का, कशी काय बरोबरी होणार? पण आम्ही म्हणतो सर्व हिंदू समभाव. महार असू दे, चांभार असू दे, माळी असू दे, मराठा असू दे, ब्राह्मण असू दे, सगळे सख्खे भाऊ आहेत, भारत मातेचे पुजारी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. ही आमची भूमिका आहे. आणि तरी तुम्हाला दगड मारायचा असेल तर तुमचा दगड स्वीकारायला आम्ही तयार आहोत, कारण आमच्या पूर्वजांनी तुमच्यावर अन्याय केला ही गोष्ट आम्ही मान्य करतो. हे पण आम्हाला संघातच शिकवलेलं आहे. मित्रांनो, अजून मान्यवर बोलणार आहेत, तोफा धडाडणार आहेत, बुरुज ढासळणार आहेत, तर आता मी थांबलं पाहिजे. पण मी गोहत्यामुक्त बीडची वाट बघतोय आणि आजपर्यंत 100, 200, 400 गोरक्षक असतील, पण याच्या पुढं बीड जिल्ह्यामध्ये हजारो लोक, लाखो लोक गोहत्या बंदीचं काम करतील, गोरक्षणाचं काम करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. ते भोसडीचे म्हणतात घर घर में अफजल पैदा होगा, आम्ही त्यांना सांगतो घर घर में गोरक्षक पैदा होगा. लोकसभेच्या सभापती असलेल्या सुमित्रा महाजन त्यांनी सांगितलं, गाय हा आमच्या घरातला सदस्य आहे, आमचा फॅमिली मेंबर आहे. इतकी गाईचं मोठेपण आहे. गाईच्या गोमूत्राबद्दल जुनागड युनिव्हर्सिटीने सांगितलं, गाईच्या गोमूत्रामध्ये सोनं असतं. रिसर्च केला त्यांनी, लिक्विड गोल्ड हे सायंटिफिक नाव दिलं. अमेरिकेने भारतातल्या गाईच्या गोमूत्राचं पेटंट घेतलं. गोमूत्राच्या रोजच्या सेवनाने कॅन्सर दूर होतो. गोमूत्र every day keep cancer away असं डॉक्टर सांगतात पुण्यातले आजकाल. मित्रांनो, गोमातेचं फार महत्व आहे. एका गाईचे प्राण वाचवणं म्हणजे एका संताचे प्राण वाचवणं इतकं पुण्य आहे. म्हणून गोरक्षणाच्या कामात अग्रेसर व्हा. डॉक्टर आंबेडकरांनी घटनेमध्ये कलम 48 मध्ये सांगितलं की गाय, बैल, म्हैस यांच्यासाठी म्हणून कायद्याची तरतूद राज्य सरकारने केली पाहिजे. घटनेप्रमाणे, संविधानाप्रमाणे आम्हाला गोरक्षणाचा अधिकार आहे. तुमचे पालकमंत्री अजित पवार, त्यांचं कायद्याचं ज्ञान कमी आहे. ते म्हणतात की गोरक्षकांना गाडी अडवायचा अधिकार नाही. अजित पवार, तुम्ही महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा वाचा, CRPC 43 वाचा. एखादा गुन्हेगार रस्त्यावर दिसला तर तो पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्याचा अधिकार जनतेला आहे. ॲनिमल प्रिझर्वेशन ऍक्ट मध्ये म्हणलेलं आहे, any person doing anything in good faith under this act, no legal action or prosecution can be instituted against him. जो प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करेल त्याच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करता येणार नाही असं म्हणलेलं आहे. मग आता आम्ही असं म्हणायचं काय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कसायांच्या घरी जाऊन फार वेळ घालवतात आणि येताना त्यांचा खिसा गरम झालेला असतो असं म्हणायचं का आम्ही?
मित्रांनो, लक्षात घ्या, या पोलिसांचा एक गैरसमज आहे की म्हैस वाचवायला परवानगी नाही. कोण म्हणलं म्हैस वाचवायला परवानगी नाही? हिंदुस्थानामध्ये रोज 70 कोटी लिटर दूध लागतं आणि हिंदुस्थानामध्ये फक्त 14 कोटी लिटर दूध तयार होतं. म्हणजे 56 कोटी लिटरची रोज भेसळ होते. का? जनावरांची कत्तल होती म्हणून. आणि भेसळीचं दूध पिल्यामुळं माणसं आजारी पडतात, जनतेचं आरोग्य धोक्यात येतं. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यामध्ये कलम 6 मध्ये सांगितलेलं आहे, शेती योग्य, पुनरुत्पादनक्षम, दूध देण्यास योग्य असलेली म्हैस किंवा तिथं पारडू नर किंवा मादी त्यांची कत्तल करता येणार नाही. म्हशीच्या कत्तलीला बंदी असून सुद्धा पोलीस म्हशीची गाडी अडवली की आमच्या गोरक्षकांना डोळे वटारून म्हणतात, फक्त गोवंशाची केस घेऊ, म्हशीची केस घेणार नाही. अरे तुम्ही म्हशीची केस घेतली नाही तरी ती दुधाची भेसळ वाढेल. दुधाची भेसळ वाढली तर तुमचीच पोरं आजारी पडतील, तुमच्याच घराची तुम्ही आरोग्याची घातकी व्हाल. तसं करू नका. पोलिसांना माझी विनंती आहे, 50% पोलीस चांगले जसं मी म्हणतो, पण पुढच्या वेळी बीडमध्ये मी आल्यानंतर 100% पोलीस चांगले तसं मला म्हणण्याचा योग आला पाहिजे. सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. सद म्हणजे काय? कसाई, कसायांचं रक्षण. सदरक्षणाय, सदरक्षणाय म्हणजे गोरक्षण रक्षणाय. खल निग्रहणाय म्हणजे कसायांचं निग्रहण करा, कसायांचा बंदोबस्त करा, त्यांच्या टाळक्यावर तुमची काठी ठेवा, त्यांच्या ढोणावर दोन लाथा मारा आणि कत्तलखाना मुक्त बीड निर्माण करण्यासाठी गोरक्षक आणि आमचे पोलीस बांधव एकत्र काम करतील. नाहीतर सरळ आमच्या गोरक्षकांना तुम्ही पिस्तूलचं लायसन्स द्या, मग आम्ही 6 महिन्यातच गोहत्यामुक्त बीड करून टाकू. जय श्रीराम, जय गोमाता.
हॅलो, धन्यवाद, धन्यवाद मिलिंद भाऊ. कातर निगाहें हमें देख रही हैं, आंसू भरी आंखें हमें देख रही हैं, चीखें और आहें हमें देख रही हैं, फैली हुई बाहें हमें देख रही हैं. हम चारा पानी का प्रबंध.